गणपती बाप्पा.
नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. गणरायाचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे, वाजत गाजत आपल्या घरी बाप्पा आलेला आहे. तुम्हाला देखील तुमचा बाप्पा ठाणे लाईव्हवर दाखवायचा असेल तर तुम्ही देखील संपर्क करू शकता. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील टोपले परिवारासोबत. आपण जर पाहिलं तर यांचा सुंदर असा देखावा आहे, प्राचीन देखावा यांनी इथे साकार केलेला आहे. नक्की कशा प्रकारचा हा देखावा आहे, त्यांनी कशा प्रकारची मेहनत घेतली, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
काय सांगाल, कशा प्रकारचा देखावा तयार केलाय?
अ, प्राचीन मंदिर आहे, प्राचीन शिव मंदिर आहे आणि हे दरवर्षाप्रमाणे दरवर्षी वेगवेगळ्या प्रति आपल्या देखावा असतो.
दरवर्षी वेगवेगळी थीम असते का तुमची?
गेल्या वर्षी स्वामी समर्थांचा देखावा होता, ह्या वर्षी शिव शिव प्राचीन मंदिर बनवलेलं आहे.
आपल्यासोबत टोपले फॅमिली पूर्णपणे जोडली गेलेली आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर काय सांगाल, कशा प्रकारे हे प्राचीन मंदिर तुम्ही देखावा साकारला आहे, कशा प्रकारची मेहनत घेतली, कसा तयार झाला?
मॅडम नमस्कार. काय होतं की आम्ही सगळे भावंड पंधरा वीस दिवस आधीच जमून आणि आमच्या मामासोबत हे सगळं तयार करायला सुरुवात करतो. आणि यावर्षी तर म्हणजे आम्हालाच वाटलं नव्हतं की एवढं छान कधी होईल, कारण तो टचअप शेवटचा देणं म्हणजे आमचे मामा असतात. आता ते एक मिनिटं येतील ते. आणि मुळात म्हणजे आता माझी बहीण झाली किंवा सगळे झाले तर एक रात्रभर जागणं, सकाळी कॉलेज किंवा काम काय ते असेल ते तिकडे जातात वेळोवेळी. आणि यावर्षी तर मूर्ती पण खूप छान झालेली आहे. आमचा हा छोटा भाऊ आहे, ती छोटी मूर्ती तुम्ही बघू शकता, ती जास्वंदाच्या फुलातली, तशी आतापर्यंत तरी मी बघितलेली नाही आहे यावर्षी, तसं चेंज झालेलं आहे. तर त्यांनी स्वतः पैसे जमवून ती घेतलेली आहे ती, ते सगळं.
अरे वा, छान.
हो.
तर नक्कीच आपण बघतोय टोपले परिवारांचा सुंदर असा बाप्पा या ठिकाणी सजलेला आहे, त्यासोबतच सुंदर असा प्राचीन देखावा यांनी तयार केलेला आहे. आपण पाहू शकतो बाप्पाची देखील सुंदर सुबक अशी मूर्ती आहे. याचं जर तुम्ही या देखाव्याचं काम पाहिलं तर हे अगदी कोरीव आहे आणि यांनी स्वतः तयार केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर मॅडम काय सांगाल, तुम्ही एका रात्रीत किंवा सगळी तयारी सगळ्यांनी तुम्ही चिल्ले पिले, आता मी बघते तुमची फॅमिली फॅमिली भली मोठी फॅमिली आहे, कसं सगळं मॅनेज केला, कसा हा देखावा साकार केला?
ऍक्च्युली आम्ही हे सगळं बनवायला इथे जेवढे पण उभे आहेत ना, सगळ्यांचं सहवास सहकार्य आहे याच्यामध्ये. स्टेजपासून वरती बनवण्यापर्यंत सगळे सगळे कलर मारण्यापर्यंत एवढे छोटे छोटे मुलं पण मिळून कलर मारतात. आणि हा आमचा पंधरावा वर्ष आहे गणपतीचा. दरवर्षी काही ना काही वेगळं असतं. पहिल्या वर्षापासून आत्तापर्यंत काही ना काही वेगळं होतच चाललं आहे.
कशी प्रकारची धमाल मस्ती असते? तर तुम्ही सगळे कझन्स म्हणून ते एन्जॉय करता. गणपतीचा सण आहे, आपला लाडका सण आहे, आपल्या घरी आपला बाप्पा आलेला आहे, तर एक वेगळी एक्साइटमेंट असते का?
अं, आमच्या इथे पहिल्या दिवशी भजन वगैरे असतं. या आज पण आहे, थोड्या वेळाने चालू होणार आहे. आणि माझे नानी वगैरे जेवढे सगळे आहेत, काकी नानी वगैरे, ते लोक नेहमी ट्रेडिशनल वेअर करतात. अं, म्हणजे यावर्षी, गेल्या वर्षी तरी त्यांनी नऊवारी असं काहीतरी वेअर केलं होतं. यावर्षी ते लोक साऊथ इंडियन टाईप वेअर करणार आहेत. अं, त्याच्या आदल्या इयर्सला त्यांनी बंगाली वेअर केलं होतं. असं दरवर्षी ते लोक काहीतरी वेअर करतात आणि डान्स वगैरे करतात वरती.
तर नक्कीच आपण पाहिलं टोपले परिवार यांचा या ठिकाणी सुंदर असा बाप्पा सजलेला आहे, त्यासोबतच सुंदर असा देखावा आहे. आपण जाणून घेऊयात की नैवेद्यामध्ये कशा प्रकारची व्हरायटी असते किंवा काही स्पेशल असतं का. तर मॅडम काय सांगाल, आपल्या घरी बाप्पा विराजमान झाला आहे, नैवेद्य असू द्या, लहान मुलांचं आवडतं काहीतरी खाद्यपदार्थ, बाप्पाचा आवडतं खाद्यपदार्थ कशा प्रकारे इथे तयार केलं जातं?
नमस्कार. म्हणजे बाप्पाचा आवडता पदार्थ मोदकच आहे. आम्ही मोदक खूप सगळे आवडीने करतो. रात्रभर ते बसून सगळेजण मदत करतात. खूप महिला सगळे, म्हणजे महिला म्हणजे सगळे घरातले नातेवाईकच, म्हणजे लहानपासून ते मोठेपर्यंत सगळे मदत करतात आणि आवडीने सगळे खातात सुद्धा, <laughs> सगळ्यांना आवडतं सुद्धा खूप.
तर नक्कीच आपण पाहिलं उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अनेक चिल्ले पिल्ले पण आपल्यासोबत आहेत. काय सांगशील, बाप्पा घरी आलाय, आनंद वाटतोय का?
हो.
बाप्पासाठी काय केलंस तू?
त्यांच्यासाठी मी खूप आन तयारी केली, मेहनत घेतली आणि खूप मजा केली.
बाप्पाची आरती पाठ आहे तुला? तर नक्कीच आपण पाहिलं. तू काय सांगशील, बाप्पा आलाय आपल्या घरी, काय काय तयारी केलीस?
मी जे ह्याला पेंटिंग केलं, त्यानंतर मखर केलं, त्याच्यानंतर मूर्तीला पेंटिंग केलं.
पेंटिंग करणं तुला आवडतं, त्यामुळेच तू पेंटिंग केलं, म्हणजे याचा खारीचा वाटा तुझा आहे, याच्यामध्ये तू हातभार लावलायस मखर बनवायला. तर नक्कीच आपण पाहिल्यात अगदी छोट्या बच्चांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांची साथ या मखर देखाव्याला लागलेली पाहायला मिळते. आपण जर टोपले परिवार पाहिलात तर अगदी पूर्ण घर भरलेलं आहे. आपण पाहू शकतो गणरायाचा सण आहे, आपल्या घरी बाप्पा विराजमान झाले आणि त्याचीच लगबग, त्याचीच गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मी पुन्हा एकदा सरांकडे येईल. सर काय सांगाल आता, ह्या वर्षी तर हा देखावा प्राचीन देखावा तयार केला, पण येणाऱ्या काळात किंवा अजून तुम्हाला चॅलेंजिंग काय वाटतं का की ह्याच्यापेक्षा वेगळा काही देखावा?
आमच्याकडे एक खूप चॅलेंजिंग पर्सन आहे, पण ते कॅमेरासमोर यायला तयार नाही होत आहेत, असं होत आहे. आणि आता मुळीच सांगायचं झालं तर ती आमची आई आहे सगळ्यात मेन. गणपती बाप्पा आला ना का बाळासारखी काळजी घेणं, म्हणजे दारातून आतमध्ये यायच्या आधी आणि जाईपर्यंत ती फक्त ती आईच करते. आणि मी लहानपणापासून बघत आलो हे, आणि आज मी तुमच्यासमोर हे बोलतोय असं.
नक्कीच आपण पाहिल्यात उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी प्रत्येक जणांकडनं आपल्याला पाहायला मिळतंय. सुंदर अशी बाप्पाची मूर्ती, सुंदर असा प्राचीन देखावा यांनी टोपले परिवाराने साकार केलेला आहे.
आपल्यासोबत या परिवाराच्या काही सदस्य देखील जोडले गेले, त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आई, काय सांगाल, बाप्पा आपल्या घरी विराजमान झाला आहे, काय भावना आहेत?
खूप आनंद होतो आम्हाला, म्हणजे बोलायला वेदना नाही, रडायला येतं.
कशा प्रकारची? खरोखर एकदम भावूक क्षण आहे की आपल्या घरी आपला लाडका बाप्पा विराजमान झालेला आहे आणि शब्दात न व्यक्त करणारं आपण जर पाहिलं तर या ठिकाणी यांचं मनोगत आहे. तर नक्कीच तुम्हाला देखील तुमचा लाडका बाप्पा ठाणे लाईव्हवर दाखवायचा असेल तर आमच्याशी संपर्क करा आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा ठाणे लाईव्ह. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.